माझ्या किचनच्या खिडकीत रोज एक पोपट बसतो आणि सारखं सारखंच येतो तो. मी तुम्हाला दाखवते 2 मिनिटच. मिटुडी मिटुडी रोज रोज येते. टोमॅटो देते मिटुडीला, टोमॅटो टोमॅटो. मिटू मिटू मिटुडी मिटुडी. तुम्ही बघू शकता आता हे उडून जाण्याची शक्यता आहे. मिटुडी तू आलीच नाही काल तर. मग टोमॅटो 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 खातो का तू? काल तर आलाच नाही तू. किती वाट बघत होती मी तुझी टोमॅटो द्यायसाठी. मिटुडी मलाही शिट्टी वाजवता येत नाही. रेड रेड चोच. मी फर्स्ट टाइम तुला एवढं जवळून बघते. <laughs> जर टोमॅटो खा. हा टोमॅटो ठेवला इथं टोमॅटो. मी मागे सरते, मागे सरते मी. तू खाऊन घे, खाऊन घे, तू खाऊन घे. मिटुडी खा खा खा. तू रोज रोज येते, रोज रोज. काल आली नाही, मी तुला खूप मिस केलं मिटुडी. मी रोज रोज तुझ्यासोबत गप्पा मारते. घे घे टोमॅटो. मी मागे सरते, मागे. घाबरते घाबरते. थांब, बॉटल काढते, इथलं सामान काढते खिडकीतलं थोडंसं. घे. आमच्या घरातले पेरू फिनिश झाले आता. तू टोमॅटो खा, टोमॅटो. गावाकडून छान छान पेरू आणले होते, रेड कलरचे, व्हाईट कलरचे. घे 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 टोमॅटो घे, वरडू नको, घे घे टोमॅटो. मिटुडी अरे गेला उडून गेला. <laughs> मिटुडी तर गेली उडून. रोज ह्या खिडकीत बसते, खिडकीत येते. खिडकीच्या शेजारी माझी एक डिझाईनची भिंत आहे अशी कप्प्या कप्प्याची.
आणि ह्या कप्प्यावर रोजच पोपट येतो. रोज मी त्याच्यासोबत सकाळ सकाळ गप्पा मारत असते. आज खूप लेट आला, काल आलाच नाही आणि आज सकाळी पण आला नव्हता. तर आता ह्या टायमिंगला आला. आता वाजल्यात दुपारच्या 4, इव्हिनिंगचा टाईम झाला पार. गेला तो उडून. नेक्स्ट टाईम आल्यावर अजून त्याच्यासोबत गप्पा मारलेला व्हिडिओ टाकते मी. Bye bye.